नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की काव्य आणि अनिशा या दोघीच घरामध्ये अभ्यास करत असतात. मानिनी ही आशासोबत सिनेमा बघण्यासाठी बाहेर गेलेली असते. जीवा आणि नंदिनी ही आनंद निवासमध्ये गेलेले असतात. त्यामुळे घरामध्ये शांतता असते आणि पार्थची एक इम्पॉर्टंट मीटिंग असते. तेव्हा पार्थ त्याच्या क्लायंटला घरीच बोलावून घेतो. घरी कोणी नसल्यामुळे त्यांना कोणी डिस्टर्बही करणार नाही आणि त्यांची मीटिंगही व्यवस्थित होईल. मग आता पार्थचे क्लायंट घरीच येतात आणि आता त्यांची घरीच मीटिंग चालू असते. तेव्हा अनिशा बघते की पार्थची मीटिंग चालू आहे आणि त्यांना त्यांच्या प्रोजेक्टमध्ये लिगली काही इश्यू येत आहे. त्यामुळे ती डील पार्थला भेटणं जरा कठीण होतं. अनिशा आता लगेच काव्याला जाऊन सांगते. तेव्हा काव्य म्हणते, आपल्याला खाली जायलाच हवं, पार्थसाठी खूप इम्पॉर्टंट डील आहे हे आणि हे काहीही करून त्यांना मिळालेच पाहिजे. पण मी आता कसे खाली जाऊ, मानिनी काकूही खाली असेल. तेव्हा अनिशा काव्याला म्हणते, मानिनी काकू आशाताईसोबत बाहेर गेल्या आहेत, त्या काही 2-3 तास येत नाही, त्यामुळे तू नक्कीच खाली जाऊ शकतेस. मग एक काम कर, तू मस्त रेडी होऊन खाली जा. मग आता काव्य छान गुलाबी कलरची साडी घालून खाली येते. काव्याला छान साडीमध्ये बघून पार्थ तिच्याकडे एकटक बघतच राहतो. तेव्हा काव्य त्यांना स्वतःची ओळख करून देत म्हणते, मी मिसेस काव्य पार्थ देशमुख. काव्याच्या तोंडून हे शब्द ऐकताच पार्थ मात्र खूपच खुश होऊन जातो. तेव्हा काव्य म्हणते, मी तुमच्यासाठी लगेचच कॉफी करून आणते. तेव्हा काव्य कॉफी करण्यासाठी किचनमध्ये जाते आणि त्यांचे बोलणे ऐकते आणि त्यांना नेमका काय प्रॉब्लेम आहे ते समजून घेते. तेव्हा आता काव्य कॉफी घेऊन येते आणि त्यांना म्हणते, तुम्हाला ज्या प्रॉपर्टीबद्दल जे काही इश्यू येत आहे ते सगळे क्लिअर होऊन जातील, त्यामध्ये काहीही अडचण येणार नाही. काव्य IASचं डोकं वापरून त्यांना एक उत्तम सोल्युशन काढून देते. काव्याने दिलेले सोल्युशनमुळे पार्थला त्याच्या प्रोजेक्टमध्ये इझिली हँडल होऊ शकत होता. त्यामुळे पार्थचे क्लायंट खूपच खुश होऊन जातात आणि ते पार्थला म्हणतात, तुमची बायको खरंच खूपच हुशार आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, हो असणारच ना, कारण त्या IASचा अभ्यास करत आहे, लवकरच भावी IAS आहे त्या. तेव्हा ते क्लायंट काव्याचे भरभरून कौतुक करतात आणि ते इम्पॉर्टंट डील पार्थला देतात. पार्थला डील मिळाल्याने तो खूपच खुश होतो आणि त्याच्यासोबतच काव्यही खूपच खुश होते. तर मग आता क्लायंट गेल्यानंतर पार्थला मिळालेले डील सेलिब्रेट करण्याच्या उत्साहात काव्या पार्थ एकमेकांना घट्ट मिठी मारतात आणि आनंदित होतात. तेव्हा काव्याचं कौतुक करत पार्थ म्हणतो, काव्या खरंच तुमच्यामुळे मला हे डील मिळाले, खरंच तुम्ही माझ्यासाठी खूपच लकी आहात असं म्हणत असतो. तेव्हा त्याला अचानक समजतं की ते दोघे एकमेकांच्या मिठीत आहे. ते लगेचच लांब होतात. मग काही दिवसांच्या दुराव्यातील ही गोड क्षण लक्षात राहतील असेच असतात. तर प्रेक्षकांनो, मालिकेत येणारा हा ट्विस्ट पाहायला तुम्हाला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.